शिबला शासकीय आश्रमशाळेत कलाविष्कार वार्षिक संमेलन शिबला येथे शासकीय माध्यमिक व साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक कांबळे सर तसेच प्रमुख पाहुणे पांडुरंगजी पोयाम, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तालुका अध्यक्ष व सरपंच रजनी तोडासाम यांचे हस्ते प्रथम सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले व क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला फूल हार अर्पण करून पूजा अर्चा करण्यात आली व नंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. पांडुरंगजी पोयाम यांनी कलाविष्कार वार्षिक संमेलनावर माहिती दिली. तसेच रजनी तोडासाम सरपंच, दिघाडे सर, भटकर सर यांनी सुद्धा कलाविष्कार संमेलनावर महत्त्वाची माहिती दिली व कार्यक्रमाचे अध्यक्ष कांबळे सर यांचे भाषण झाल्यानंतर विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचे डान्स नाटक घेण्यात आले. यात छोट्या विद्यार्थ्यांनीही भाग घेतला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचे पालक तसेच जवळपासच्या गावातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन येडमे सर यांनी केले. अशा प्रकारे हा कलाविष्कार संमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्थानिकवार्ता, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.